कोणत्या नेत्याच्या येण्यानं भाजपची ताकद वाढत नसून पक्ष ताकदवानच आहे, असं सांगत आमदार सुभाष देशमुख यांनी नाव न घेता दिलीप मानेंना टोला लगावला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये इनकमिंग जोरात सुरू असून नुकतेच काही प्रवेश सोहळे मुंबई इथं पार पडले. रविवारी काँग्रेसच्या माजी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे लवकरच दिलीप माने यांचा देखील पक्षप्रवेश होईल अशी शक्यता व्यक्त केली जात असून या पार्श्वभूमीवर आमदार सुभाष देशमुख यांना याबाबत विचारलं असता त्यांनी भाजप पक्षाची ताकद मोठी असून कोणत्या एका नेत्याच्या येण्यानं ताकद वाढत नाही, ताकद आहे म्हणूनच सर्वात जास्त मतांनी मी निवडून आलो असं सांगत त्यांनी नाव न घेता दिलीप मानेंना टोला लगावला. तसंच ज्यांना पक्षात यायचं आहे त्यांनी तिकीट न मागता 2 वर्षे पक्षाचं काम करावं असंही आमदार सुभाष देशमुख म्हणाले.
मला असं वाटतं की मी जाहीरपणे सांगितलेलं आहे, पक्षप्रवेशाला कोणालाही बंदी नाही. फक्त पक्षप्रवेश झाल्या झाल्या महापालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, या निवडणुका झाल्यावर घ्यावं, अन्यथा 2 वर्ष त्यांनी पक्षाचं काम करावं आणि मग तिकिटासाठी भांडावं. आज कार्यकर्ते एवढे तयार झालेले आहेत ते कार्यकर्त्याच्यात वाटेकरी येत असेल तर कार्यकर्त्याला उद्रेक होणं स्वाभाविक असतो त्यांचा, आणि त्याच्यामुळे त्यांचा उद्रेक झालेला आहे थोडासा. मला असं वाटतं आता ताकद भरपूर आहे. सुदैवानं सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने मतदारसंघाने मला सेवा करण्याची संधी दिली आहे. 77,000 मताचा लीड, अजून काय लोकांची ताकद किती घ्यायची?
मी माझ्या मुलांसाठी कधीच तिकीट मागितलं नाही आणि मागणारही नाही. मी काम करत राहणारा कार्यकर्ता असल्याचं सांगत मी राजकारण कमी समाजकारण जास्त करत असतो असंही आमदार सुभाष देशमुख यांनी स्पष्ट केलं.
माझा पॉझिटिव्ह उपयोग करून घ्या जिल्ह्यासाठी, माझं तर मत आहे. तुम्ही लोक विनाकारण माझ्या विरोधात काहीतरी काहीतरी उगाच तर्क वितर्क रोहन. आणि एक सांगतो, मी माझ्या मुलांसाठी कधीच तिकीट मागत नाही. मी मला मागितलं नाही तिकीट कधीच. मी तिकीट नाही, उमेदवारी कुठंच मागितली नाही, कुठंच. माझ्या 7 वेळा निवडणुका झाल्या, एकदाही मला तिकीट मागायची पाळी आली नाही. आणि मी मुलांनाही सांगितलंय, मी तुमच्यासाठी तिकीट मागा, तुमचं कर्तृत्व, तुमचं नशीब चांगलं, तुमची मेहनत चांगली असेल तर तुम्हाला नक्की पार्टी देईल. कारण आम्हाला जे संस्कार दिलेत असे मागाचे संस्कार असे नाहीत दिले. आणि माझ्या परिवारासाठी तर असं बी नाही. मला सांगा बघ, आज 5-7 वर्ष झाले कोणताही व्यवसाय मी करत नाही घरात. मी केवळ पूर्ण वेळ समाजासाठी करतो. आता कोण करतो 20-20 वर्ष सामुदायिक विवाह?
ते हे आलं की काय ते निवडणूक आलं की तेवढं एक वर्ष पुळका येतो. 13-13 वर्ष अन्नपूर्णा योजना चालूच आहे तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं. काय तिथं माझा काय स्वार्थ आहे तिथं, कोण कुठले आहे ती मला ती बी माहिती नसते ती. म्हणजे आता उलट मला असं वाटतं आता मी नव्यानं सुरू करतोय, मोफत औषध गोळ्याचं सुरू करतोय आता 12 तारखेला. मग ती काय माझ्या मतदारसंघातली आहे ती का काय? हे तुम्ही लोक माझा उलट सोलापूर जिल्ह्याच्या विकासात तुम्ही सूचना द्या.